शिक्षकांसाठी राज्यस्तरीय स्पर्धा, शिक्षण क्षेत्रात नवसंजीवनी. नमस्कार मंडळी, मी आहे अजित शेडगे. आपणा सर्वांचं ज्ञानम यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. आपण जर ज्ञानम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. ज्ञानमच्या माध्यमातून आपणास सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील माहिती, बातम्या निश्चितपणे मिळत राहतील. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यातील शिक्षकांसाठी सुरू झालेल्या 3 महिन्यांच्या विशेष स्पर्धांबद्दल. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजेच SCERT Pune यांच्या वतीने नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान एकूण 43 स्पर्धांचे आयोजन केले जात आहे. या स्पर्धांचा मुख्य उद्देश आहे शिक्षकांच्या सर्जनशीलतेला चालना देणे, अध्यापन पद्धतीमध्ये नवनवीन प्रयोग घडविणे आणि शिक्षण अधिक परिणामकारक बनविणे. या स्पर्धांमध्ये विषयानुसार उपक्रम असणार आहेत. यामध्ये नवोन्मेषी अध्यापन पद्धती, ई लर्निंगचा वापर, विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला प्रोत्साहन देणारे प्रकल्प आणि शैक्षणिक संशोधनाशी संबंधित सादरीकरण. या स्पर्धा तीन टप्प्यात होणार आहेत. पहिला टप्पा तालुका स्तर, दुसरा टप्पा जिल्हास्तर आणि अंतिम टप्पा राज्यस्तरावर असणार आहे. विजेत्या शिक्षकांना केवळ प्रमाणपत्र नव्हे, तर SCERTच्या प्रशिक्षण शिबिरात सहभागी होण्याची संधीही मिळणार आहे आणि शिक्षकांचा हा गौरव असणार आहे. SCERTच्या प्रतिनिधींच्या मते या उपक्रमामुळे शिक्षक नव्या कल्पना मांडतील आणि शिक्षणात अधिक गुणवत्ता येईल. शिक्षकांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपल्या अध्यापनाला नव्या कल्पनांची दिशा देण्यासाठी या स्पर्धेचा निश्चितपणे उपयोग होईल आणि शिक्षण क्षेत्रातही या स्पर्धांचं सर्व शिक्षकांनी मनापासून स्वागत केलेलं आहे. या स्पर्धेबाबतच्या अधिक माहितीसाठी SCERT महाराष्ट्राच्या संकेतस्थळावर आपण जरूर भेट द्यावी. त्याच पद्धतीने आपल्या केंद्राच्या केंद्रप्रमुखांना याबाबत माहिती विचारावी आणि जास्तीत जास्त शिक्षकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा. सर्व शिक्षकांना या स्पर्धांसाठी मनापासून शुभेच्छा.